आणि एक धक्कादायक बातमी आहे पुण्यातनं. Domninos आणलेल्या पिझ्झामध्ये चक्क चाकूचे तुकडे सापडलेले आहेत. पिंपरीमधल्या इंद्रायणी नगरमधली ही घटना आहे. इंद्रायणी नगरमध्ये राहणाऱ्या अरुण कापसे यांनी जय गणेश साम्राज्य चौकातील Domninos Pizza मागवला होता आणि त्यात चाकूचे तुकडे आढळले. त्यांनी लगेचच Domninos मॅनेजरला फोन देखील केला. मॅनेजरनं प्रत्यक्षात येऊन Pizza पाहिला आणि त्यालाही धक्का बसला. दरम्यान कापसे यांना पिझ्झाचे पैसे परत देण्यात आले आहेत. मात्र नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळणाऱ्या Domninos Pizza विरोधात अरुण कापसे हे आज पुणे जिल्हा अन्न आणि औषध विभाग प्रशासनाकडे तक्रार करणार आहेत.
नमस्कार, मी अरुण कापसे, इंद्रायणीनगर भोसरी येथे राहतो. मी जयगणेश साम्राज्य चौक येथील Domninos पिझ्झामधून एक Pizza ऑर्डर केला होता आणि आजची माझी पिझ्झाची ऑर्डर नंबर आहे 134 नंबर. 596 रुपयाचा Pizza मी ऑर्डर केला होता. Pizza आल्यानंतर मी ज्यावेळेस Pizza खायला सुरुवात केली त्यावेळेस पिझ्झामध्ये पिझ्झाच्या ब्लेडचा कटरचा तुकडा त्याच्यामध्ये आढळला आणि याच्यामुळं हा माझ्या दातात अडकला होता. याच्यामुळं गंभीर स्वरूपाची दुखापत होऊ शकत होती. आणि मी हे सापडल्यानंतर डॉमिनोजच्या मॅनेजरशी फोनवर चर्चा केली तर त्यांनी पहिल्यांदा मला उडवाउडवीची उत्तरं दिली आणि मला आमच्याकडं हा ब्रेडचा तुकडा आमच्याकडे कुठलाच नाही तुटलेला, आमच्याकडे चाकू वापरत नाही, अशा पद्धतीने त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. नंतर मी जेव्हा त्याला फोटो पाठवले त्यावेळेस तो स्वतः घरी आला माझ्या आणि घरी आल्यानंतर मी माझ्याशी बोलला की नाही नाही, हे तुम्ही दाखवू नका, कोणाला करू नका, तुम्हाला काय पाहिजे आमच्याकडून ते सांगा. तर माझी एक विनंती सर्वांना की स्पाइन रोडचा जो चौक आहे डॉमिनोजचा, तिथून कोणीही Pizza घेऊ नये, नाहीतर याच्यामुळं गंभीर स्वरूपाची दुखापत होऊ शकते.